सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कसे आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे हे ब्लाऊज पीस घेतलेले आहेत, एकसारखे दोन्ही ब्लाऊज पीस आहेत आणि त्याची अस्तर पण घेतलेले आहेत. अस्तर थोडेसे वेगळे आहेत, ठीक आहे, चालतं, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर दोन्ही ब्लाऊज जे आहेत ना ते लहान मुलींसाठी शिवायचे आहेत. तर इथे अस्तर मी एकमेकांवरती ठेवून घेते, म्हणजे दोघी बहिणीवांसाठी एकाच साईजचे ब्लाऊज शिवायचे आहेत, त्यामुळे त्यांनी हे दोन्ही एकसारखे ब्लाऊज दिलेले आहेत. चला याची कटिंग आणि शिलाई बघूया. तर हे जे दोन्ही ब्लाऊज आहेत ना ते मी एकसाथ कट करणार आहे. दोन्ही अस्तर एकमेकांवरती ठेवलेले आहेत, एकाच साईजचे आहेत, त्यामुळे एकदाच मी कट करणार आहे. आणि अस्तर दोन्ही एकमेकांवरती ठेवलं की अगोदर अस्तरला इस्त्री फिरवून घ्यायची. इस्त्री केल्यामुळे आपल्याला कटिंग पण व्यवस्थित करायला येतं आणि एकमेकांवरती अस्तर चिटकून पण बसले जातात, त्यामुळे ते हलणार नाहीत. बऱ्याच ताईंची रिक्वेस्ट होते की लहान मुलींचे ब्लाऊज कसे शिवायचे, कशी कटिंग करायची ते दाखवा, त्यामुळे आज आपण खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सुरुवातीला आपण ब्लाऊजची मापं टाकूया. ही खुली बाजू आहे, माझ्या साईडने बंद बाजू, बंद बाजूकडून आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. ब्लाऊजची उंची आहे 12 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आहे 1 इंच बरोबर 13. तर आता आपण रुंदी घेऊया. तर हे ब्लाऊज मी 28 साईजचं तयार करणार आहे. 28चा चौथा भाग 7 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच बरोबर एकूण रुंदी आली 9 इंच. ॲक्च्युली हे ब्लाऊज मला 26 साईजचं बनवायचं होतं, परंतु त्यांनी म्हटलं थोडंसं मला मोठं पाहिजे, म्हणजे मुलींची वय वाढते असतात ना, त्यामुळे ब्लाऊज आत्ता तात्पुरतं नको होतं त्यांना, नंतरही त्यांनी घालावं अशा पद्धतीने त्यांनी शिवाय लावलेलं आहे. त्यामुळे मापं थोडीशी मोठीच घेतलेली आहेत. बॉक्स तयार करून घेतला उंची आणि रुंदीचा, मग शोल्डर घेतलं. तर इथं मी शोल्डर घेतलेला आहे 5 इंच, गळा रुंदी घेतली 2 इंच. त्यानंतर मुंढा घ्यायचा आहे 4.5 इंच घेते, कारण लहान आहे मुलगी त्यासाठी. तर आता इथे एक आपण मुंढ्यासाठी बॉक्स तयार करून घेऊया. 5 इंच जरी मुंढा घेतला तरी चालतं. तर हा पाठीमागलचा मुंढा आहे, तर पाठीमागलच्या मुंढ्याला मी 1.5 इंचावरती गोलाकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर पाठीमागील गळ्याची उंची घेते. गळ्याची उंची घेणार आहे 8 इंच शिलाई मार्जिनसह. खालच्या साईडने सुद्धा 2 इंच आलं का चेक केलं. त्यानंतर मग गळा मार्किंग करून घेते. बॉक्स तयार करून घ्यायचे गळ्यासाठी अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे, तर दोघींचा गळा एकसारखा करायचा आहे. वरचा पॉईंट दिलेला आहे 2.5 इंचावरती आणि खालचा पॉईंट देते मी 5.5 इंचावरती. ज्या ठिकाणी 2.5 इंचावरती पॉईंट दिलेला आहे तिथं आतल्या साईडने अर्धा इंच आणि खालच्या साईडने 0.75 इंचावरती पॉईंट दिलेला आहे. आणि या पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा गळा जो आहे तो मटका गळा आहे. या पद्धतीने गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर इथे पाठीमागलचा भाग कंप्लीट झालेला आहे. तर पाठीमागलचा भाग मी कट करून घेते.
पाठीमागलचा भाग कंप्लीट झाला तर आता आपण समोरचा भाग तयार करून घेऊया. तर समोरच्या भागासाठी आपल्याला उंचीमध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडून गळा कटिंग करायचा राहिलेला आहे, तो कट करून घेते आणि मग पुढे बघूया. पाठीमागलचा गळा कट करून घेतलेला आहे. तर एका अस्तरचा भाग घेते, थोडासा कलर बदलून घेतलेला आहे. तर अर्धा इंच आपल्याला खालच्या साईडने एक्स्ट्रा उंचीमध्ये घ्यायचं आहे आणि पाठीमागलचा भाग जसा आहे तसा आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे गळ्याच्या रुंदीपर्यंत. तर इथं गळ्या रुंदीसाठी मी एक पॉईंट देऊन घेतलेला आहे. तर गळा रुंदी बरोबर आली का नाही ते एक वेळेस चेक करायचं. हा भाग पाठीमागलचा आहे. तर समोरचा मुंढा घेण्यासाठी मी अर्धा इंचावरती पॉईंट दिला आणि अर्धा इंच मुंढा डाऊन केलेला आहे आणि गोलाकार देऊन घेतला. मग आता आपण समोरील गळा उंची घेऊया. 4.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर 5 इंच गळा मार्किंग करून घ्यायचा आहे. गळ्यासाठी बॉक्स तयार करायचा आणि आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. तर गळा हा पानगळा करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल गळा करा किंवा पंचकोनी करा किंवा चौकोनी ठेवा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा करून घेऊ शकता. तर आता आपण प्रिन्सकटच्या टक्सची रुंदी घेऊया 3 इंच आणि उंची घ्यायचं आहे 4 इंच टक्सची, 4 3.5 इंच घेऊ शकतो. आणि खालच्या पण साईडने बरोबर आला आहे का ते बघायचं, 3 इंच आणि टक्स मार्किंग करून घ्यायचा. छोटीशी आडवी एक रेष ओढून घेतलेली आहे मी इथं. आता आपल्याला बाहेरच्या बाजूने वाढवायचं आहे 1 इंच. हे पफसाठी वाढवावं लागतं. हे जे 1.5 इंच घेतलेलं आहे ना त्यामुळे ब्लाऊजला पफ येतो आणि उंचीमध्ये सुद्धा 1.5 इंच घेतलेला आहे, 1.5 किंवा 1.75 इंच घेऊ शकतो. आणि इथं आडवी रेष ओढली होती ना तिथून वरच्या साईडने परत 1 इंचावरती पॉईंट दिला आणि कटोरीला आपण या पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. आकार जो आहे तो 1 इंचापासून आपल्याला इकडे वळवायचा आहे मुंड्याकडे. आकार दिला की मग मुंड्याच्या दोन्ही साईडने आपल्याला पाव पाव इंचावरती पॉईंट द्यायचे आहेत आणि या पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने मिळवायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या मुंढ्यामध्ये झोळ येत नाही. त्यानंतर खाली कटोरीला आकार देऊन घेतलेला आहे पानाचा आकार, अर्ध्या पानाचा आकार. त्यानंतर आपण जेवढं आतमध्ये घेतलेलं आहे तेवढंच आपण बाहेरच्या साईडने वाढवलेलं आहे. जे वाढवलेलं आहे ना त्यामुळे आपल्या ब्लाऊजला पफ येतो आणि ब्लाऊज पण छान अंगामध्ये बसतं. आणि दोन्ही साईडने असं मार्क करून आडवी उभी रेष ओढून घेतलेली आहे. तर इथे आपला समोरचा सुद्धा भाग कंप्लीट झालेला आहे. तर आता आपण समोरचा भाग कट करून घेत आहोत. इथं मुंढापाशी कटिंग करत असताना समोरच्या मुंढ्याच्या आकारापासून कट करायचा आहे.
बाही जी आहे आपल्याला बाही खूप लहान तयार करायची आहे, लहान मुलींची आहे, त्यामुळे बाही जास्त उंचीला नकोय, कमीच करायची आहे. तर इथं एवढं आहे अस्तर, त्यामधूनच आपल्या बाह्या व्यवस्थित निघतात. तर मी एक्स्ट्राचं अस्तर काढून ठेवलं बाजूला आणि असं फोल्ड करून घेत आहे. तर हे ब्लाऊज पीस जे आहेत ना हे स्वतः मीच आणलेले आहेत आणि त्या मुलींचा कार्यक्रम आहे, म्हणजे 11 वर्षाचं झाल्यानंतर किरगुणाचा वगैरे कार्यक्रम करतात ना, त्यासाठी घेतलेला आहे. आणि हे माझ्याकडून त्यांच्यासाठी गिफ्ट म्हणून मी तयार करत आहे. तर आता आपण बाहीची उंची घेतली, तर बाहीची उंची जेवढी पाहिजे तेवढी घेतली आणि त्यामध्ये 0.75 इंच शिलाई मार्जिन घेतलं. त्यानंतर बाहीची रुंदी घेतलेली आहे, मुंढा प्लस शिलाई मार्जिन. मुंढा आहे 4.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलं मी 3 इंच, अशा पद्धतीने घेतलं. त्यानंतर कॅफाईट घ्यायची आहे 1.5 इंच आणि ज्या ठिकाणी कॅफाईट घेतलेली आहे तिथून आतमध्ये 1 इंच आणि जॉईंट भागाकडून सुद्धा 1 इंच आणि इथून मी पाठीमागच्या मुंढाला आकार देऊन घेते. एकदम सुंदर ब्लाऊज तयार झालेले होते आणि मुलींना त्यांना खूप छान दिसत होते. तर आता आपण समोरचा आकार देऊन घेऊया बाहीला. समोरचा आकार देण्यासाठी बाहीच्या सेंटरवरती आपण पॉईंट दिलेला आहे आणि सेंटर बरोबर आपल्याला 0.75 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि समोरच्या मुंढाला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपण दंडघेर घेऊया. तर दंडघेर वगैरे जे काही माप आहेत ना ते मी अंगावरच मोजून घेतलेली आहे. दंडघेर 4 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच, अशा पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. तर बाही पण आपण कट करून घेऊया. तर हे जे सर्व भाग आपले कट करून तयार आहेत ना, हे सर्व भाग आता आपण ब्लाऊज पीसवरती कट करून घेऊया एक एक करून. तर इथे एक साथ दोन्ही ब्लाऊज जे आहेत ते अस्तरवरती कट करून तयार आहेत. तर आता सर्व वेगवेगळे करूया आणि एक एक करून आपण ब्लाऊज पीसवरती कट करून घेऊया हे सर्व भाग. ब्लाऊज पीस घ्यायच्यात, खालच्या साईडने ठेवायचं आहे. दोन्हीही एकमेकांवरती ठेवते ब्लाऊज पीस आणि यांना पण मी इस्त्री करून घेते. इस्त्री केल्यामुळे ह्या ज्या घड्या वगैरे आहेत ना त्या सर्व निघून जातात आणि व्यवस्थित कटिंग करता येतं. इस्त्री करून झाली तर आता आपण एक एक भाग घेऊन इथं ठेवून कटिंग करून घेऊया. दोन्ही भाग मी एकमेकांवरती ठेवून कटिंग करून घेत आहे.
सर्व भाग मी कट करत आहे आणि वेगवेगळे त्याच त्याचे भाग ठेवत आहे एकमेकांवरती अस्तर वगैरे सर्व. म्हणजे शिवते वेळेस जास्त काही अवघड वाटणार नाही. शिवताना व्यवस्थित आपल्याला शिवता येईल एक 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 ब्लाऊज घेऊन. ह्याचा अस्तर त्याला, त्याचा अस्तर ह्याला होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यावं लागेल, कारण अस्तरमध्ये थोडासा फरक आहे. कारण सारखीच अस्तर भेटली नव्हती त्यामुळे थोडंसं आणलं आता विदाऊटमध्ये, परंतु ब्लाऊज जाड आहे त्यामुळे काही दिसणार नाही. तर इथं ब्लाऊजची कटिंग तयार आहे. तर हे ब्लाऊज आपण आता शिवायला घेऊया. तर शिवायचे कसे ते पण मी व्यवस्थित सांगणार आहे. चला सुरुवातीला आपण बाही तयार करून घेऊया. तर अस्तरच्या बाह्या आपल्याला खालच्या साईडने टाकायच्यात, बाहीचे समोरचे भाग समोरासमोर आणि ब्लाऊज पीसच्या बाह्या त्याच्यावरती ठेवायच्यात. खालच्या साईडने सरळ बाजू आहे, वरच्या साईडने उलटी बाजू. अस्तरच्या साईडने करायचं आणि पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देऊन झाल्यानंतर अस्तर खालच्या साईडने टाकायचं आणि वरच्या साईडने ब्लाऊज पीसची बाही येऊ द्यायची. आणि आता वरच्या साईडने एक शिलाई देऊन घेऊया. याच पद्धतीने मी दुसऱ्याही बाहीला शिलाई देऊन घेणार आहे. तर आता हा भाग अस्तरच्या साईडने करायचा आणि वरच्या साईडने एक शिलाई द्यायची आणि एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा. तर इथे दोन्ही बाह्या आपल्या तयार आहेत. तर आता आपण पाठीमागलचा भाग तयार करून घेऊया. पाठीमागलचा भाग तयार करते वेळेस ब्लाऊज पीसचा भाग खालच्या साईडने ठेवायचा, ब्लाऊज पीसच्या भागाची वरच्या साईडने सरळ बाजू आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. अगोदर मी इथं कमरेच्या भागाला शिलाई देऊन घेते, मग गळ्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. कमरेच्या भागाला शिलाई देताना पाव इंचावर शिलाई देऊन घेतली. आता मी गळ्याला शिलाई देऊन घेते. तर त्या अगोदर गळ्याला मी अशा पिना लावून घेते, म्हणजे गळ्याची फिनिशिंग छान येईल. ही जी आपण पहिली शिलाई देतो ना गळ्याला, त्याच्यावरच आपल्या गळ्याची फिनिशिंग अवलंबून असते, त्यामुळे पहिली शिलाई व्यवस्थित देऊन घ्यायची. पाव इंचावर शिलाई द्यायचं आहे. आता या टाचण्या काढायच्या आणि ब्लाऊज पीसचा जो गळ्याचा आतमधला भाग आहे तो कट करून टाकायचा आणि गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट द्यायचे आहेत आणि हा भाग आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. कट दिल्यामुळे काय होतं, गळ्याची फिनिशिंग छान होते आणि गळा व्यवस्थित पलटी होतो. आता आपण गळा पलटी करून घेऊया. या पद्धतीने व्यवस्थित पलटी करून घ्यायचे, कोने वगैरे व्यवस्थित काढायचं आणि वरच्या साईडने एक शिलाई देऊन घ्यायची. आता वरच्या साईडने शिलाई देता वेळेस अस्तरचा भाग दिसू द्यायचा नाही, सावकाश शिलाई देऊन घ्यायची, गडबड करायची नाही शिलाई देते वेळेस. गळ्याला शिलाई देऊन झालेली आहे. तर आता आपण कमरेच्या भागाला पण शिलाई देऊन घेऊया. खालच्या साईडने कडेने शिलाई देऊन घ्यायचंय. आता हा भाग अस्तरच्या साईडने करायचा आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घ्यायची आणि एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा.
एक्स्ट्रा कपडा कट करून झाल्यानंतर आता आपल्याला कमरेच्या डाचाला शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर त्यासाठी शोल्डरचं सेंटर घ्यायचं आणि खालच्याही साईडने फोल्ड करायचं. डाचाची रुंदी घ्यायची अर्धा इंच आणि उंची घ्यायचं 4 इंच. तर इथे आपला हा पाठीमागचा भाग या पद्धतीने तयार आहे. तर आता आपण गळ्याला लेस लावून घेऊया. सुंदर अशी मल्टी कलरची लेस आहे, एकदम छान दिसत होती ही लेस लावल्यानंतर. वेगवेगळे कलर आहेत लेसमध्ये, लुक छान आला होता ब्लाऊजचा. शेवटी फायनल लुक बघा ब्लाऊजचा खूप मस्त आहे. तर लेस लावतो वेळेस लेसला बिलकुल ओढायचं नाही. अगोदर मी गळ्याच्या साईडने शिलाई देऊन घेत आहे, नंतर आपण बाहेरच्या साईडने शिलाई देऊन घेऊया लेसला. लेस लगेच मी कमरेच्या भागाला लावून घेणार आहे. तर इथे आपला पाठीमागचा भाग कंप्लीट झाला, पाहू शकता सुंदर असा गळा आलेला आहे. आता इथे ही जी लेस गळ्याला लावलेली आहे ना, तीच लेस मी बाहीला पण लावून घेणार आहे. मग नंतर आपण समोरचा भाग तयार करून घेऊया. गळ्याला लावली तीच लेस मी बाहीला पण लावून घेत आहे. तर आता आपण समोरचा भाग तयार करून घेऊया. अगोदर अस्तरचे भाग घ्यायचे आहेत. अस्तरचे भाग आपल्याला खालच्या साईडने ठेवायचे आहेत, त्याच्यावरती ब्लाऊज पीसचे भाग ठेवायचे. गळा बरोबर आला पाहिजे समोरासमोर आणि मग त्याच्यावरती ब्लाऊज पीसचे भाग ठेवायचे. ब्लाऊज पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू. तर समोरच्या गळ्याला मी पलटी करणार आहे. पलटी केल्यामुळे गळा व्यवस्थित बसतो आणि छान पण दिसतो. तर आता आपण गळ्याला शिलाई देऊन घेऊया. गळ्याच्या टोकापासून वर शोल्डरपर्यंत आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे 1.25 इंचावरती. आणि ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा कट करायचा आणि थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन मग पलटी करून घ्यायचं. पलटी केल्यानंतर वरच्या साईडने एक शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि नंतर पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा. असं जर तुम्ही गळ्याला शिलाई दिलात ना, गळा एकदम सुंदर दिसतो. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत. ज्या कोणाला ऑर्डर करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मॅसेज करा, तुम्हाला पॅटर्नविषयी डिटेल माहिती मिळून जाईल. तर बोलत बोलत इथं समोरचा दोन्ही गळे तयार झालेले आहेत. तर आता अस्तरच्या साईडने करायचा आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा.
आणि आता आपण कटोरीला पण लगेच शिलाई देऊन घेऊया. सर्व साईडने शिलाई द्यायचं आहे, मुंड्याच्या साईडने मात्र शिलाई नाही द्यायची. या ठिकाणी आपला कटोरी आणि समोरचा भाग तयार आहे. तर कटोरी आणि समोरचा भाग आपण एकमेकांना जोडून घेऊया. शिलाई देत्या वेळेस नेहमी शिलाई खालच्या साईडने द्यायचं आहे, म्हणजे जो पफ येणार आहे ना तो पफ व्यवस्थित येतो. आणि जो पॉईंट आपण दिलेला होता 4 4.5 काय जो दिलेला असतो तो पॉईंट बरोबर दोन्हीचे एकमेकांवरती येतात, त्यामुळे पफ येतो मस्त आणि ब्लाऊज आपल्याला एकदम कम्फर्टेबल अंगामध्ये व्यवस्थित बसतं. पहा कसा पफ आलेला आहे. आणि लहान मुलगी आहे तरी तिला गरज नाही, तरी पण 1 इंच घेतलं होतं तर पफ असा आलेला आहे. आता तुम्ही तुमच्या साईजनुसार जर वाढवलात तर पफ एकदम छान येतो. तर इथे दुसराही भाग तयार आहे. तर आता आपण हुकपट्टी आणि हुकाच्या घराची पट्टी लावून घेऊया. दोन्ही पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर डाव्या साईडला 3 इंचाची पट्टी लावली आणि उजव्या साईडला 2 इंचाची पट्टी. तर या पद्धतीने ठेवायची आहे आणि शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई द्यायचं, पट्टीला खालच्या साईडने दुमडायचं, परत एक वरच्या साईडने शिलाई देऊन घ्यायचं आहे. समोरचा भाग आणि कटोरी जोडल्यानंतर थोडंसं क्रॉस होतं, ते आपल्याला कट करून घ्यायचं असतं. या पद्धतीने आपण इथं समोरचा एक भाग तयार केला. थोडंसं साईडने मी क्रॉसमध्ये दिसत होतं ते कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण दुसरी पट्टी जोडून घेऊया. पट्टी लावता वेळेस पट्टी वरच्या साईडने अर्धा इंच दुमडून घ्यायची आहे, मगच लावायची, कारण वरच्या साईडने आपण गळ्याला पलटी केलेला आहे, त्यामुळे फिनिशिंग जाऊ नये आपल्या गळ्याची, त्यासाठी ही जी लावत आहोत त्या पट्टीला दुमडून घ्यायचं अर्धा इंच, मग लावायची आहे. तर आता ह्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. उंची बरोबर आहे का नाही ते चेक करायचं एक वेळेस आणि आता कमरेच्या भागाला पट्टी लावून घेऊया. तर त्यासाठी मी इथं अस्तरची पट्टी घेणार आहे, 2 इंचाची कट. पट्ट्या तयार झाल्या की या दोन्ही पट्ट्यांना एका साईडने पाव इंच दुमडायचं, शिलाई द्यायचं किंवा असं डायरेक्टसुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता जसं मी लावत आहे त्यानुसार. तर पट्टी गळ्याच्या साईडने म्हणजे पट्टीच्या साईडने, हुक पट्टीच्या साईडने अर्धा इंच दुमडायची आणि शिलाई देऊन घ्यायचं. नंतर वरून दाब शिलाई द्यायचं. हा भाग अस्तरच्या साईडने करायचा, पट्टीला दुमडायचं एकदा, परत एकदा दुमडून घ्यायचं अर्ध्यातून आणि शिलाई देऊन घ्यायचं. या पद्धतीने सुद्धा तुम्ही कमरेच्या भागाला पट्टी लावून घेऊ शकता. तर हुक I पट्टीच्या साईडने पट्टीला मी अर्धा इंच अगोदर दुमडलं, ठेवलं. आता इथून दाब शिलाई देऊन घेत आहे आणि ही पट्टी आता परत उलट्या साईडने करायचं, अर्ध्यातून खाली एकदा परत एकदा दुमडायचं आणि शिलाई देऊन घ्यायचं. म्हणजे इथे दोन्ही पट्ट्या आपल्या व्यवस्थित लावून तयार झालेल्या आहेत. तर इथे आपले समोरचे पण भाग तयार आहेत. तर हे सर्व भाग आता आपण जोडायचे कसे, याची फिटिंग कशी करायची ते बघूया.
सुरुवातीला आपल्याला शोल्डर जोडायचा आहे. पाठीमागचा भाग खालच्या साईडने ठेवला, त्याच्यावरती समोरचा भाग ठेवला, शोल्डर जोडायचा आहे. शोल्डरला गळ्याच्या साईडने 0.75 इंच आणि बाहेरच्या साईडने 0.25 इंचावरती शिलाई देऊन घेतली. यामुळे आपले शोल्डर उतरणार नाहीत. क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि थोडासा एक्स्ट्रा जो कपडा आहे तो वरच्या साईडने कट करून घ्यायचा. बाही जोडायचे. बाही जोडण्या अगोदर पाठीमागचा आणि समोरचा भाग दोन्ही एकमेकांना जोडून बघायचे आहेत, लहान मोठे झालेत का. तर हे दोन्ही माझे भाग बरोबर होते, त्यामुळे मला कट करायची गरज पडली नाही. तुमचा जर एखादी भाग जर मोठा झाला असेल तर त्याला तुम्हाला कट करून घ्यावं लागेल. तर आता मी बाही जोडून घेते. तर आता सेंटरवरती बरोबर ठेवली बाही आणि या पद्धतीने पाहिलं तर थोडीशी एक्स्ट्रा बाही होत आहे. कमी जास्त झाली तर काही प्रॉब्लेम येत नाही. थोडंसं पाव इंच कमी पडली किंवा अर्धा इंच कमी पडली किंवा अर्धा इंच जास्त झाली तर ब्लाऊजमध्ये काही बिघाड होणार नाही. कमी जास्त थोडंफार तर कधीमधी होणारच आहे. लहान साईज आहे त्यामुळे बाही थोडीशी शिल्लक राहते, ते मी कट करून घेईन नंतर. बाहीला मी डबल शिलाई देऊन घेत आहे. तर दोन्ही साईडच्या आपण बाह्या लावलेल्या आहेत, तर थोडंसं नॉर्मल जास्त होतं तर ते मी कट करून घेतलं. तर आता आपण फायनली ब्लाऊजची फिटिंग करून घेऊया. तर मी अंदाजानुसार फिटिंग करते, बाहेरच्या साईडने दोन दोन मार्जिन सोडून, कारण हे अंगावरती ट्राय केल्यानंतर मला आणखी याचं लुजिंग फिटिंग बघून त्यांना द्यायचं आहे. म्हणजे त्यांचं परफेक्ट असं माप नाही, हे पहिलंच ब्लाऊज आहे त्यांच्यासाठी, म्हणून मला असं अंदाजानुसार शिवावं लागत आहे. हे ब्लाऊज ना खूप छान आले होते. मी नंतर त्यांचे फोटो पाहिले ब्लाऊज घातलेले, मस्त ब्लाऊज दिसत होते. दोघी बहिणींसाठी एकसारखे ब्लाऊज आणले होते मी आणि त्याचं स्वतःच मी आणले आणि शिवून पण मी देत आहे. माझ्याकडून त्यांच्यासाठी हे गिफ्ट आहे त्यांच्यासाठी. तर फिटिंग दोन्ही साईडने करून घेतलेली आहे आणि बाकीच्या पण मी शिलाया देऊन घेते दोन दोन, म्हणजे मला आणखी त्यांना अंगामध्ये घालून ट्राय करून मग नंतर आणखी एखादी शिलाई वगैरे द्यायचं असेल तर मी देऊन घेणार आहे. तरी पण मी इथं नाही नाही म्हणता 4 शिलाया देऊन घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर इथं आपलं ब्लाऊज कंप्लीट आहे. तर आता मी दोरी लावणार आहे. तर दोरीसुद्धा मी मल्टी कलरचीच घेतलेली आहे. जशी आपली लेस आहे ना त्यामध्येच आपल्याकडे इथं रेडीमेड दोरी आहे, तर त्याचा आपण लटकन आणि दोरी लावून घेऊया. तर इथं मी पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर पट्ट्या ज्या आहेत त्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या, 2 बाय 2, 4 बाय 4, काय ज्या असतील ते 3 बाय 3, आडवं आणि उभं सारखंच लटकन तयार करण्यासाठी साधं त्रिकोणी लटकन तयार करून घेणार आहे मी. तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही लटकन करून घेऊ शकता. लटकनला शिलाई द्यायचं आणि पलटी करायचं. दुसऱ्याही साईडने आपण लटकन तयार करून घेऊया.
आणि हे जे लटकन आणि दोरी आहेत ना, हे आपल्याला गळ्याला लावायचं आहे 2.5 इंचावरती, कारण आपण 2.5 इंचावरतीच पॉईंट दिला होता, तर त्याच ठिकाणी हे लावून घ्यायचे आहेत. चला लावून घेऊया. दोन्ही लटकन आणि दोरे तयार आहेत. बरोबर टेपनी मोजून घ्यायचं आणि लावायचं त्या ठिकाणी. आता मला हे अंदाज आलेला असतो, त्यामुळे मी बरोबर लावत असते. दोरी लावल्यानंतर या ब्लाऊजचा तुम्हाला फायनल लुक दाखवते. खूप छान ब्लाऊज दिसत होतं. मला वाटलं की माझीच याला दिष्ट लागते की काय, असंच एवढं सुंदर ब्लाऊज दिसत होतं. तर दुसऱ्या पण साईडने मी दोरी लावून घेते लगेच. आणि सेम असंच दुसरं पण ब्लाऊज मी तयार करून घेतलं होतं. दोन्ही पण ब्लाऊज लगेच द्यायचे होते. तर या पद्धतीने आपण ह्या ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई पाहिलेली आहे. तर समजलं का नाही सर्वांना हे नक्की कमेंट करून सांगा आणि ब्लाऊज कसा दिसतोय ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर हा ब्लाऊज खूप छान आवडला आहे, कलर पण छान आहे आणि त्यात आपण मल्टी कलरची लेस लावलेली आहे, त्यामुळे याचा लुक एकदम भारी आलेला आहे, मस्त दिसतोय. पफसुद्धा पाहू शकता मस्त आलेले आहेत. तर मग कसा वाटला ब्लाऊज नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.